आदरणीय SP sir पहिल्यांदाच मेहकर, यानंतर टाळ्यांची कमतरता आमच्या ते देखील या ठिकाणी आगमन होणार आहे.
उपविभागाच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो आणि त्यांचा सत्कार करण्यासाठी मी जिल्हा पोलीस
अदरवाइज जिन लोगों ने इससे पहले भी जिले को चलाया, हमें भी फख्र है, हमें भी उम्मीद है कि हमारे सर का नाम निकले जिले से और जहां भी जाए तो ये लोनार या तमाम पूरे जिले का नाम निकले. Will please Pansare sir, sir, तू गुलशन है अदब का महकता गुलाब, तू गुलशन है अदब का महकता गुलाब, बज़्म सुखन में तेरा सुखन लाजवाब है, जाता जहां भी हो जाता है कहराम सा बपा. SP Bhujbal, SP Pansare sir और हमारे रायमुलकर सर, तुम अपने आप में एक इनकलाब पैदा करता. आखिरी अशार पे मैं अपनी जगह लेते हूँ.
हातात घेतला तर पोलीस कारवाई केल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं आपण सर्वांनी ती काळजी घ्यावी. गणेश उत्सव असो, ईद मिलाद असो, आंबेडकर जयंती असो, कोणतीही जयंती असो, आम्ही आमच्या गावामध्ये अत्यंत शांतताप्रिय काढतो आणि सर्वांना समजून सांगण्याचं काम शेवटी आमचे ठाणेदार करतात आणि शेवटी एकच सांगतात की पहा, कायदा श्रेष्ठ आहे, माणूस श्रेष्ठ नाही. त्यामुळं आपण कायद्याचं पालन करावं आणि आपण आपल्या मिरवणुकीमध्ये, कोणत्याही मिरवणुकीमध्ये, आमच्या गावामध्ये हिंदू असेल, मुस्लिम असेल, आम्ही एकमेकांच्या सणामध्ये, एकमेकांच्या मिरवणुकीमध्ये जातो आणि शांततेनं कार्यक्रम पार पाडतो.
कार्यालय मेहकर यांच्या वतीने आयोजित शांतता समितीसाठी आपण सर्वजण या ठिकाणी एकत्रित आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या जिल्ह्याला नुकतेच SP म्हणून या ठिकाणी लाभले पानसरे साहेब यांचं सर्वप्रथम मेहकर वासियांतर्फे तसेच उपविभागीय मेहकर या सर्व विभागातील
कारण या ठिकाणी अशी कधी गरज पडली नाही की शांतता समितीची स्पेशल बैठक बोलवावी, कारण इथले लोक शांतताप्रिय आहेत. आणि इथे एक वैशिष्ट्य असं दिसून आलं की या ठिकाणी लोक शांतताप्रिय आहेत, त्याबरोबरच इथे प्रतिनिधित्व करणारे जे लोकप्रतिनिधी आहेत हे देखील स्वतः लीड करून शांतता राखण्यासाठी प्रयत्न करत असतात. हे वेगवेगळ्या प्रसंगावरून आम्हाला या ठिकाणी दिसून आलं. त्यामुळे खूप काही ते वेगळं आपल्याला काही करायचं नाही आहे. येणारा गणेशोत्सव फक्त शांततेत चांगल्या वातावरणात पार पाडण्यासाठी आपण एकजुटीनं सगळ्यांनी प्रयत्न करायचे, एवढंच यामध्ये महत्वाचा विषय आहे. खरं तर आपला कुठलाही उत्सव वगैरे असला तर दोन टप्प्यामध्ये त्याचं वर्गीकरण आपल्याला करता येतं. एक तर प्रशासन तुम्हाला काही सुविधा उपलब्ध करून देतं त्या उत्सवासाठी आणि दुसरं मग कायदा सुव्यवस्था राखून कसे ते शांततेत आपण पार पाडू हा.
तर प्रशासनाच्या बाबत बोलायचं झालं तर समन्वय समितीची बैठक कलेक्टर साहेबांच्या अध्यक्षतेखाली मागच्या 8 दिवसापूर्वी पार पडली आणि त्यामध्ये सर्व प्रशासनातील विभागांना तिथून सूचना देण्यात आलेल्या आहेत. यामध्ये महसूल विभाग आहे, ग्राम विकास विभाग आहे, बीडीओ त्या बैठकीला तहसीलदार होते, बीडीओ होते, प्रांताधिकारी साहेब होते, वेगवेगळे MSCBचे होते, PWDचे होते, सर्व म्हणजे बांधकाम विभाग, सर्व खात्याचे लोक त्या ठिकाणी होते आणि त्यांना स्ट्रिक्ट सूचना दिलेल्या आहे की आपापल्या पद्धतीने जे काही आपलं कर्तव्य त्या ठिकाणी पार पडायचं आहे. रस्ते चांगले ठेवणं हे त्या स्थानिक स्वराज्य संस्था नैसर्गिक गुलाल त्यांनी सांगितलेले, असं काही केलं तर आपल्याला होणारे इजा अपाय देखील टाळता येतील. केवळ उत्सव साजरा करण्याचा उद्देश हा आहे की नागरिकांचं मनोरंजन व्हावं, त्यांना आनंद मिळावा आणि यातून समाज प्रबोधन व्हावं. पण हे सगळं सोडून केवळ फक्त मनोरंजन आणि त्या ठिकाणी धांगडधिंगा हा भाग आपण यावेळी फाटा देऊ आणि हे बाजूला करून जर आपल्याला चांगल्या पद्धतीने उत्सव साजरा करता आला तर त्या उत्सवाचं खरंच महत्व अधिक वाढेल आणि वाढल्याशिवाय राहणार नाही.
विसर्जन असेल किंवा काही असेल, त्या ठिकाणी काही अप्रिय घटना त्या ठिकाणी घडत असतात. या ठिकाणी कोणी मूर्तीचं विसर्जन करायला गेल्यानंतर त्या ठिकाणी तरुण मुलं असतात, उत्साह असतो, त्या ठिकाणी डुबून त्या ठिकाणी मरण पावल्याच्या घटना या ठिकाणी आदरणीय आमदार साहेब आहेत, उभे अधिकारी आणि आपण सुद्धा या ठिकाणी सर्वांच्या वतीने एक अशी मागणी करावीशी वाटते की ह्या विसर्जन असेल या ठिकाणी हिंदू संस्कृतीमध्येच नव्हे परंतु मुस्लिम बांधवामध्ये सुद्धा ताजे आहेत, याचं विसर्जन कुठे कुठे करावं लागते. म्हणून गावाच्या ठिकाणी इथलाचमध्ये अशा प्रकारची एखादी त्या ठिकाणी व्यवस्था केली पाहिजे जी सर्वस्वनी चांगली असेल, त्या ठिकाणी उथळपणा असेल आणि त्या ठिकाणचं विसर्जन त्या ठिकाणी जाऊन या होणाऱ्या भविष्यातील ज्या घटना आहेत त्या ठिकाणी आपण टाळू शकतो. आणि फार मोठं काम त्या ठिकाणी आपल्या जिल्ह्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी एक आदर्श असं काम त्या ठिकाणी जिल्ह्यामध्ये होईल. आणि म्हणून या ठिकाणी आपण या सूचनेकडे विशेष लक्ष देऊन त्याबद्दल काही करता ते पाहावं. आणि निश्चितच आज या ठिकाणी आपण या ठिकाणी आम्हाला मार्गदर्शन करणार आहात. या ठिकाणी होणाऱ्या या गणेश उत्सवामध्ये या उपविभागामध्ये ज्या ठिकाणी आम्ही काम करतो त्या ठिकाणी कोणताही अनुचित प्रकार होणार नाही, कोणत्याही ठिकाणी गुन्हा दाखल होणार नाही, अशा प्रकारचं वागून आम्ही सर्व शांतता समिती सदस्यातील चांगल्या प्रकारचं त्या ठिकाणी गणेश उत्सव साजरा करू अशी ग्वाही आपल्याला या ठिकाणी देतो.
काम पडणार नाही एवढा शब्द मी उपस्थित सर्व आमच्या सर्व पक्षीय पुढाऱ्याच्या नेते मंडळीच्या वतीनं माननीय पानसरे साहेबांना देतो. तसं पाहिलं तर या मतदारसंघामध्ये एक शांतप्रिय असलेला हा मतदारसंघ. एकीकडे जे काही आम्ही सण उत्सव आम्ही साजरे करतो, गुन्ह्या गोविंदाने या ठिकाणी करतो. अगोदरच्या वक्त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं, सर्व पक्षाचे नेते या ठिकाणी बोलले आणि कुठेतरी पक्षविरहित पक्ष बाजूला ठेवून जे जे काही उत्सव या ठिकाणी साजरे केले जातात तो आपला उत्सव म्हणून हिंदी असो, आमचे मुस्लिम बांधव असो, दलित बांधव असो, जे जे उत्सव आम्ही या मतदारसंघामध्ये आम्ही शहरामध्ये साजरे करतो तो आपला आपला उत्सव समजून आपण त्यांना सर्वतोपरी मदत करण्याचं काम, त्या उत्सवामध्ये भाग घेण्याचं काम आणि त्याच्यामध्ये सहभागी होण्याचं काम आपण सर्व मंडळी या ठिकाणी करतो. आणि म्हणूनच एक आपल्या शहराची ओळख आपल्या शहराची वेगळी ओळख या ठिकाणी आहे, या मतदारसंघाची वेगळी ओळख या ठिकाणी आहे. आणि कुठेतरी पोलीस विभागाच्या माध्यमातून, महसूल विभागाच्या माध्यमातून जे जे या उत्सवामध्ये ज्यांच्यावरती जबाबदारी या ठिकाणी टाकल्या जातात आणि त्यांच्या माध्यमातून आपण त्यांना सहकार्य करून त्याच्यामध्ये शांततेच्या माध्यमातून तो उत्सव साजरा होण्यासाठी मदत करतो. तसं पाहिलं तर ही काही आपल्या पोलीस विभागाची जबाबदारी नाही, तर आपले सर्व नागरिक म्हणून या तालुक्याचे, या परिसराचे नागरिक म्हणून आपल्यावरती जबाबदारी आहे. मग कुठला धर्म, जात, धर्म, पंथ याच्या पलीकडे माणुसकी धर्म समजून आपण सर्वांनी त्या लोकांना मदत केली पाहिजे. तसं पाहिलं तर आपल्या मेहकर मतदारसंघामध्ये 4 पोलीस स्टेशन येतात. जर पोलीस स्टाफ पाहिला तर मोजकाच पोलीस स्टाफ असतो आणि सर्व जबाबदाऱ्या जर आपण त्यांच्यावरती टाकल्या तर ते काही त्या ठिकाणी सर्व संपूर्णपणे ती जबाबदारी पेलू शकत नाही, ते सांभाळू शकत नाही. आणि एवढा हा मतदारसंघाचा परिस्थिती सांभाळत असताना, हाताळत असताना, कायदा व सुव्यवस्था हाताळत असताना कुठेतरी अनुचित प्रकार होतो आणि सर्व दोष आपण त्या पोलीस बांधवावरती देतो किंवा महसूल विभागाचा असेल तर त्यांच्यावरती देतो. हे निश्चित आपलं या ठिकाणी चुकीचं आहे. आपण सर्वांनी कुठलीही गोष्ट घडत असताना आपणही नागरिक म्हणून या भागाचा, या परिसराचा एक आपला कार्यकर्ता म्हणून आपण सर्वांनी त्याच्यामध्ये आपणही आपल्या ते कसं त्याला आपल्याला सहकार्य करता येईल, त्याच्यातून आपल्याला त्या लोकांना कशी मदत करता येईल हे याची जाणीव ठेवणं या ठिकाणी गरजेचं आहे.
नाही, त्यांनी तुम्हाला इतकं छान समजावून सांगितलंय. तर शांतता म्हणजे काय, शांतता समिती म्हणजे काय किंवा शांतता ठेवणं म्हणजे काय याच्यावर तुम्ही भाष्य करणं योग्य नाही. पण तरी मी काही सूचना तुम्हाला देतो की आता मिरवणूक काढताना, मिरवणूक तुमची सण साजरा करताना सगळ्यांनी संयम बाळगणं आवश्यक आहे. गणेशोत्सव आहे आणि ईद सुद्धा आहे, तर माझी सर्व हिंदू आणि मुस्लिम बांधवांना माझ्या शुभेच्छा. पण सण साजरा करताना सगळ्यांनी संयम बाळगणं अत्यंत गरजेचं आहे. आपण ज्या वेळेला मिरवणूक काढता त्यावेळेला विशिष्ट देवस्थानापुढे जास्त वेळ ती मिरवणूक ठेवणं, जास्त वेळ नाचणं या गोष्टी आपण टाळाव्यात. डीजेला ऑटोमॅटिकली बंदी आहेच आहे की आज नाही आहे सर, 2000 पासून आहे. 75 डेसिबलच्या वरती आवाज गेला, ज्या वाद्याचा किंवा ज्या उपकरणाचा आवाज 75 डेसिबलच्या वरती जातो त्या सर्व उपकरणांना बंदी आहे. त्यामुळेच डीजेला ऑटोमॅटिकली बंदी आहे. त्यामुळे आपण कृपया डीजे वाजवू नये. पारंपरिक वाद्य, आपली भारतीय संस्कृतीची जी वाद्य आहेत ती वाद्य आपण वाजवावीत. लेझिम किंवा इतर काही असे जे आहेत तुमचे ढोल वाजवावा. त्यामुळे आपल्याला आपली भारतीय परंपरा सुद्धा आपण या निमित्तानं आपण तिला आपण भारतीय परंपरेमध्ये आपण सामील होतो. आणि पाश्चात्य जे म्हणजे कृत्रिम वाद्य आहेत, डीजे म्हणा किंवा काही, त्याचा आपण अंगीकार करणं योग्य नाही आहे. तसेच रासायनिक गुलाल जो आहे त्याच्यावर आता कलेक्टर साहेबांच्या आदेशाने आम्ही बंदी घालत आहोत. रासायनिक गुलाल जो आहे त्या गुलालामुळे तुमचे डोळे खराब होतात, तुमच्या अंगावर तुमची त्वचा खराब होते. त्यामुळे जर का आपण फुलांच्या पाकळ्यांचा वर्षाव केला तर ते जास्त चांगलं, सोयीस्कर आणि श्रेयस्कर ठरेल.
आणि माझ्या आधीच्या वक्त्यांनी इतकं तुम्हाला विस्तृतपणे मार्गदर्शन केलंय, त्यामुळे मी काही जास्त सांगणं आता योग्य ठरणार नाही. त्यामुळे माझे दोन शब्द मी संपवतो. जय हिंद.